मित्रांनो, आज गंगाखेड बाजारामध्ये दोन काळ्या टिक्की गोऱ्या बैल आलेत बघा. सहा सहा दाते आता लावलेत बघा, आले दाताला काळे टिके जांभळामध्ये. बघू शकता कसले आहेत बघा, एकदम हा चमकायलेत बघा बाजारामध्ये, चमचम करायले.
आता
मामा, कुठले आहे ते बैल?
बैल आहे मिरकेलची.
मिरखेलचं काय? किंमत किती आहे यांची?
सांगा 2.5 त्यांचे.
2,05,000 का? कवळेच आहेत. 2,05,000 सांगायलेत, मिरखेलचे आहेत. मामा, तुमचा मोबाईल नंबर द्या ना. मामा, मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
909628
909628 7677.
7677.
हे दोन्ही तुमचे आहेत का?
याचे सांगा 55.
बघा, 2,05,000 सांगितले. मामाचा नंबर सांगितलो. मिरखेलचे बैल आहेत बघा. आज नवीन आलेत बघा हे बाजारामध्ये. बैल म्हणाले माणूस उभा टाकून हाना म्हणाले, पळायला पाहिजे म्हणाले अवताला. बघू शकता मागून कसले आहेत, दोन्ही सारखेच बघा, एकदम नंबर एक आहेत.